विधानसभेपूर्वीच पृथ्वीराज पाटील व जयश्रीताई पाटील समर्थकांचा सोशल वॉर. सांगली लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बाजी मारली. त्यामध्ये सर्वाधिक चर्चेचा ठरलेल्या सांगली विधानसभा मतदारसंघातून तब्बल 18,000चं मताधिक्य मिळाल्यानं विधानसभेसाठी काँग्रेसमध्ये जोरदार सोशल वॉर सुरू झाले. शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील व जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या समर्थकांमध्ये चांगलीच जुंपली असून भावी आमदार अशा पोस्ट शेअर होऊ लागल्या आहेत. त्यामुळे विधानसभेला काँग्रेसमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सांगली लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत भाजप पक्षाकडून संजय काका पाटील तर शिवसेना उबाठा गटाकडून चंद्रहार पाटील मैदानात होते. काँग्रेसची उमेदवारी न मिळाल्यानं विशाल पाटील यांनी बंडखोरी केली होती. या निवडणुकीत विशाल पाटील यांनी भाजपचे संजय काका पाटील यांचा 1 लाखाच्या मताधिक्यानं पराभव केला. जत विधानसभा मतदारसंघ वगळता विशाल पाटील यांनी सांगली, मिरज, तासगाव, कवठेमहांकाळ, पलूस कडेगाव व खानापूर आटपाडी या मतदारसंघात विशाल पाटील यांनी मताधिक्य घेतलं. त्यामुळं सांगली विधानसभेची गणितं आता बदलत चाललेली आहेत. सांगली विधानसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांनी सुमारे 18,000चं मताधिक्य घेतले. त्यामुळे या मतदारसंघातून काँग्रेस इच्छुकांच्या हालचाली आता वाढलेल्या आहेत. विधानसभेपूर्वीच पृथ्वीराज पाटील व जयश्रीताई पाटील समर्थकांचं सोशल वॉर सुरू झाले. 2019च्या निवडणुकीत भाजप विरोधात काँग्रेसकडून शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील मैदानात होते. या निवडणुकीत पाटील यांचा 7,000 मतांनी पराभव झाला आणि त्यानंतर त्यांनी पुढील 5 वर्ष मतदारसंघात संपर्क सुरूच ठेवला. विविध आंदोलनं व कार्यक्रमामुळे ते चर्चेत राहिले. त्यामुळे त्यांनी पुन्हा विधानसभेचा नारा दिलाय. विशाल पाटील यांच्या विजयी मिरवणुकीत त्यांच्या समर्थकांनी पोस्टरबाजी करत विधानसभेचा नारा दिला. तर लोकसभेचा फक्त ट्रेलर झालाय, पिक्चर तर विधानसभेला दाखवायचा आहे. आता एकच लक्ष पृथ्वीराज फिक्स अशा पोस्ट त्यांच्या समर्थकांकडून शेअर केल्या जात आहेत. तर दुसरीकडं 2019च्या निवडणुकीत पक्षाकडून सूचना आल्यानंतर थांबलेल्या जयश्रीताई पाटील यांनी यावेळी विधानसभा लढवण्याचा निर्धार केलाय. त्या दृष्टीनं त्यांनी विशाल पाटील यांचा सांगली विधानसभा क्षेत्रात झंझावाती प्रचार केला. सांगली, कुपवाड शहरासह सांगली विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात त्यांनी प्रचाराचे दौरे केले.
विशाल पाटील यांना सांगली मतदारसंघात प्रचाराला वेळच मिळाला नव्हता. मात्र त्याची धुरा जयश्रीताई पाटील यांनी सांभाळली. 276 बैठका, 20 कॉर्नर सभा व 6 पदफेरी त्यांनी विधानसभा मतदारसंघात काढल्या. त्यामुळं जनतेनं दादा घराण्यावर प्रेम दाखवत 18,000चं मताधिक्य दिलं. आता भावी आमदार वहिनी साहेब अशा पोस्ट शेअर होत आहेत. विशाल पाटील यांच्या विजयी मिरवणुकीमध्ये भावी आमदार म्हणून जयश्री पाटील यांचे पोस्टर भाऊ समर्थकांकडून झळकवलं जात होतं. आता सोशल मीडियावर दोन्ही समर्थकांकडून भावी आमदार म्हणून पोस्टर झळकवलं जात आहे. विधानसभा निवडणुका 4 महिन्यावर आहेत, तोपूर्वीच काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये वाद रंगलाय. त्यामुळं भविष्यात काँग्रेसची उमेदवारी कोणाला मिळणार याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. दरम्यान याबाबत विश्वजित कदमांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विश्वजित कदम यांनी लोकसभा निवडणुकीत सूक्ष्म नियोजन करून काँग्रेसची जागा निवडून आणली. आता जिल्ह्यात 2चे 4 आमदार करण्यासाठी त्यांची नवी खेळी असणार आहे. त्यामध्ये सांगली व मिरजेचे अधिक लक्ष आहे. मात्र सांगलीतून पृथ्वीराज पाटील व जयश्रीताई पाटील यापैकी कोणाला संधी द्यायची याचा निर्णय आमदार कदम घेतील. तर नूतन खासदार विशाल पाटील 10 दिवस रात्र प्रचार करणाऱ्या जयश्रीताई पाटील यांच्या पारड्यात आपलं वजन टाकणार की छुप्या पद्धतीनं प्रचार करणारे पृथ्वीराज पाटील यांचं नाव रेटणार, हा आता येणारा काळच ठरवणार आहे. बाकी तुमचं याबद्दल मत काय आहे? जयश्री वहिनींना उमेदवारी मिळावी की पृथ्वीराज पाटील यांना? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.